हे BJP सरकार आणि मोदी सरकार जे मायनॉरिटीवर अत्याचार करण्याचं काम करते, हे बेकायदेशीर बिल बनवलेलं आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. म्हणून आम्ही हे बिल इथं फाडून याचं आंदोलन केलं.
एक ह्या बिलमध्ये काय नुकसान होतं की हे बिल पास झालं तर मुस्लिम समाजाचं काय नुकसान होणार?
बघा, हे कसं आहे ते आता जसं तुम्ही ऐकलं असेल की वक्फ म्हणल्यावर ते त्याच्यातच डोनेशनचं शब्द आहे. तर हे जे असतं वक्फ बिल म्हणजे वक्फची जी प्रॉपर्टी असती ते डोनेशन केलेली असती, ते गव्हर्नमेंट करून घेतलेली नसती आणि त्याच्यात कोणीही इंटरफेअर करू शकत नाही. कारण भारताचं संविधान ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेलं होतं, त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचं संपूर्ण हे धरूनच त्यांनी केलं होतं की सगळ्यांना सर्वांचे अधिकार वगैरे सगळे बरोबर भेटावे म्हणून. आणि त्यावेळेस कुठल्याही धर्मात सरकार इंटरफेअर करणार नाही असं ते संविधान बनवलेलं आहे. आता हे लोक काय करतायत की भाजपा सरकार जेव्हापासून आली आहे ते सगळ्यांच्या धर्मांमध्ये इंटरफेअर करतात. तर ते अजिबात आम्ही हे संविधान विरोधी कायदे चालू देणार नाही, याच्यासाठी आम्ही हे केलेलं. आणि ह्याच्यात जे आहे मुस्लिम समाजाचा भरपूर नुकसान होणार आहे, कारण या लोकांनी याच्यात हिंदू लोकांना पण त्याच्यात टाकण्याचं सांगितलंय. आता मंदिरांमध्ये एवढी प्रॉपर्टी आहे तर हे लोक ते त्या प्रॉपर्टीचे ट्रस्टी म्हणून मुस्लिम लोकांना घेणार आहेत का? तर ते नाही घेणार आहे. तर हे वन साइड कायदे ते आम्ही अजिबात चालू देणार नाही.
आता एकंदरीत आपण बघितलं आपल्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे, मग या ठिकाणी जमाव कमी का दिसतो? का बिलाचा विरोध करण्यासाठी जमाव तर मोठ्या प्रमाणात पाहिजे.
नाही बघा, असं आता कसं आहे माहिती आहे का, आता आपल्या भारतात जे चाललेलं आहे हे कुठल्या पद्धतीने सरकार काम करते, जे लोक सरकारच्या विरोधात चालतात तर त्यांना कसं दमदाटी करायची, त्यांना कसं घाबरवायचं. कारण याचा एक मोठा आपल्याकडे उदाहरण आहे की संजू भट सारखा एवढा मोठा IPS officer, त्यांना किती वर्ष त्यांनी जेलमध्ये टाकलंय. तर ते IPS officer असून त्यांना जेलमध्ये टाकू शकतात, तर सामान्य माणसाची तर गोष्टच वेगळी आहे.
ही बिल रद्द जर झालं नाही तर पुढचं पाऊल?
बघा, हे बिल जर त्यांनी पास केलं बळजबरीने, बेकायदेशीर गैरसंविधानिक मार्गाने, तर याच्या पुढं आम्ही अजून तीव्र निषेध प्रदर्शन करू आणि या आंदोलनाला अजून तीव्र दिशा देऊ.
त्याच्यामध्ये कायदेशीर आपण काय काय पावलं उचलली जातात?
आता कायदेशीर म्हणजे कसं आहे, आता हे बिल त्यांनी काल टाकलंय, JPCचं ते झालंय, ते इथं ठेवलंय त्यांनी.
ईमेल मोहीम चालवली.
ईमेल मोहीम आम्ही चालवली आहे आणि याच्या विरोधात आम्ही पुढे पण अजून लिगली कायदेशीर जे काही करता येईल आम्ही सगळं करणार.
आपल्या कायदेशीर टीम काही त्याच्यामध्ये पावलं उचलली आहेत?
नाही, आता ते आम्ही ह्याच्या विरोधात आहे ना, आमची जे लीगल टीम आहे त्यांच्याशी आम्ही संवाद घातलेला आहे आणि ते पण या कामाला लागलेले आहे आणि याच्या पुढची दिशा ते ठरवणार, त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
भारताच्या संसदेमध्ये आझाद समाज पार्टीचा एक पदाधिकारी नक्कीच आहे, पण तत्पूर्वी मी मुस्लिम समाजाचा एक व्यक्ती आहे आणि समाजाचं काहीतरी देणं लागतं.
काय सांगाल आझाद समाज
वक्फ म्हणजे ही मुस्लिम धर्माची स्वायत्त अशी संस्था आहे. त्याच्यामध्ये कुठेही शासनाने हस्तक्षेप करू नये, कारण की शासनाने आतापर्यंत वक्फला काही दिलेलं नाही. वक्फ हे आमच्या बापदादाच्या वडिलोपार्जित अशा संस्था आहेत आणि त्यामध्ये ज्या ज्या कोणी व्यक्तींनी ही संस्था म्हणजे ज्या कोणी वक्फ केलेलं असतं, दान केलेलं असतं, त्यांना ते धर्मप्रचारासाठी व समाजाच्या सेवेसाठी दान केलेलं असतं. त्याचा मुख्य उद्देशाला कुठेतरी हरताळ फासला जातोय. सध्याचं जे बीजेपी धार्जिनं जे काही सरकार आहे, RSS धार्जिनं सरकार, हे मुस्लिमांच्या हक्कावर गदा आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी इतर ठिकाणी त्या आंधळ्या बाबाला पतंजलीला त्यांनी 5000 एकर आसाममध्ये दिली, ती कोणत्या बेसवर दिली? आज मुस्लिमांना व व्यक्ती विशेष समुदायाला कुठेतरी टार्गेट करून ह्या ठिकाणी संपूर्ण राजकारण करण्याचं आणि जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
तिथे तुमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत खासदार चंद्रशेखर रावण, ते विधिमंडळ राज्यसभेवरती आहेत, मग त्यांना तुम्ही सांगून याचा विरोध करायला लावणार आहे?
बाईंनी पाठीमागे ज्या वेळेस लोकसभेमध्ये अमेंडमेंट बिल आणलं होतं त्याच वेळेस बाईंनी ह्याच्यावर व सर्व समविचारी सेक्युलर म्हणणारे विरोधी पक्षांनी अमेंडमेंट बिलचं, वक्फ अमेंडमेंट बिलचा विरोध केलेला आहे. त्याला कुठेतरी घाबरून या सरकारने ते वक्फ बिल मागं घेत त्याला संशोधनासाठी पुढे पाठवलं होतं. आज परत तीच रणनीती त्यांनी अवलंबून ते वक्फ बिल परत ते लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून त्याला कायद्याचं स्वरूप यावं.
म्हणजे आपल्या म्हणण्याप्रमाणे वक्फ बोर्डकडे जेवढ्या जमिनी आहेत त्या लोकांनी दान केलेल्या आहेत, त्या कुठल्याही शासनाच्या नाही आहेत.
कायद्यामध्ये शासनाच्या जागा नाही आहेत त्या. त्या कित्येक हजारो वर्ष, कित्येक शेकडो वर्षापासून त्या वक्फ म्हणून मुस्लिम समाजाच्या धर्म प्रसारासाठी व मुस्लिम समाजाच्या आर्थिक व शैक्षणिक उन्नतीसाठी आहेत. त्याचा समाजोपयोगी असा हेतू आहे. पण ह्या ठिकाणी बीजेपी सरकार त्याच्यामध्ये दोन खूप मोठा बदल करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की हे बीजेपी सरकार आणि आपले नरेंद्र मोदी साहेब जे देशाचं नेतृत्व करतायत, आम्हाला आदर आहे की ते आमचे पंतप्रधान आहेत, पण कुठेतरी दुसरी बाजू बघितली तर ते अदानी अंबानीचे बिझनेसचे एजंट दिसत आहेत. आज वक्फ बोर्डचे जे काही जमिनी काढायच्या आणि या उद्योगपतींच्या घशात घालायच्या, एवढंच यांचा मुख्य हेतू आहे. तर याच्यामुळं आम्ही त्याला पूर्णपणे असा त्याचा निषेध करतो व कुठेतरी सरकारने जनभावण्याचा, समाजाच्या हिताचा मान राखत सदरचा अमेंडमेंट बिल रद्द करून वक्फ बोर्ड आहे त्या परिस्थितीमध्ये सुरू ठेवून उलट ज्या जागेवर, वक्फच्या जागेवर इतरांनी कब्जे केलेत, अतिक्रमण केले, त्याच्यामध्ये शासन सुद्धा आहे. शासनांनी त्या जागा ह्या समाजाला परत द्याव्यात, वक्फ बोर्डाला परत द्याव्यात, मी या ठिकाणी अशी एक मागणी करतो.